किंवा तालुक्याचे म्हणा, जिल्ह्याचे म्हणा, नाव सध्या राज्यात खूप गाजतंय प्रफुल्ल लोढा प्रकरणात. त्यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे? कारण की गिरीश महाजन यांनी आपल्या नेत्यांचे देखील फोटो दाखवून त्यांच्या चौकशीची मागणी होणार का अशी मागणी केली होती, तर त्यावर आपलं काय नेमकं मत आहे?
भाजपचं एक काम आहे, खोटं बोलावं पण नेटाने बोलावं. आता असे नेत्यांबरोबर तर अनेक जणांचे फोटो निघतात आणि तो राष्ट्रवादीमध्ये आलाच होता ना, मी मान्य करतो ना, पण नंतर ह्या निवडणुकीच्या तोंडावर तो भाजपमध्ये गेला होता, ते का बरं झाकून ठेवता? आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की आपल्या पूर्ण तालुक्याला माहिती आहे की प्रफुल्ल लोढा हा कोणाचा कार्यकर्ता होता, कोणाचे आरोग्यदूत म्हणून काम करत होता, हे सगळ्यांना माहिती आहे. हे एवढं रिकामं चरवीत चरवण करण्यापेक्षा एकदा त्याचे नार्को टेस्ट करून टाका, सगळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
गिरीश महाजन म्हणतात तो एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण सामान्य कार्यकर्त्यासाठी एक गृह मंत्रालय इतकं तत्पर कसं झालं असा प्रश्न उपस्थित होतो.
हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे. हा तर प्रश्न मलाही पडलेला आहे की आपले चांगले चांगले गहन प्रश्न उद्भवतात तेव्हा कोणीच लक्ष देत नाही आणि तेवढी तत्परता का, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे.